नमस्कार, घरचा स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. उन्हाळा स्पेशल रेसिपीजमध्ये आज आपण बनवणार आहोत वाळवणाची मस्त चवीची कुरकुरीत अशी दही मिरची किंवा सांडगी मिरची ही रेसिपी एकदा बनवून ठेवली तर वर्षभर जेवणासोबत तळून खाता येते. त्यासाठी मी इथं घेतलेले आहेत अर्धा किलो ताज्या हिरव्यागार मिरच्या. तर ही रेसिपी बनवण्यासाठी मिरच्या आपल्याला थोड्याशा लांबट आणि अशा थोड्याशा जाडसर घ्यायच्या आहेत. खूप छोटी मिरची घ्यायची नाही किंवा काही जण याच्यापेक्षा मोठ्या मिरच्यासुद्धा वापरून सांडगी मिरची किंवा दही मिरची बनवतात. मिरच्या आपण 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि धुतल्यानंतर थोड्याशा निथळून झाल्या की एखाद्या कपड्याने पुसून घ्यायच्या आहेत. तर ही खूप महत्त्वाची स्टेप आहे, त्यामुळे मिरच्या धुतल्यानंतर कपड्याने कोरड्या करून घ्या. सगळ्या मिरच्या मी कपड्याने कोरड्या करून घेतल्यात. मिरच्या मी चिरून घेतल्यात, त्या कशा चिरल्यात ते मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही इथं बघू शकता, मिरचीला आपल्याला इथून कट मारायचा आहे, देठावर मिरचीला कट मारायचा नाही. इथं थोडासा कट मारून घ्यायचा आणि त्यानंतर हलक्या हातांनी मिरची चिरत यायचं आणि इथंपर्यंत म्हणजेच मिरचीच्या शेवटच्या टोकापर्यंत आपल्याला मिरची चिरायची आहे, पण आपल्याला तिचे 2 तुकडे करायचे नाही आहेत. तर इथे थोडी जागा सोडायची आणि नंतर काय करायचं तर चाकू मिरचीच्या मधोमध घालायचा आणि हलक्या हातांनी थोडासा असा क्रॉस करायचा आणि प्रेस करायचं. असं केल्यामुळे काय होईल तर मिरचीमध्ये जास्तीत जास्त मसाला भरता येईल, शिवाय वाळल्यानंतर तो गळूनही पडणार नाही. सगळ्या मिरच्या चिरून झालेल्या आहेत आणि आता याच्यासाठी आपण एक मस्त असा मसाला बनवतोय. तर त्यासाठी मी इथं कढई गरम करून घेतली. गरम कढईमध्ये घालायचे आहेत 25 ग्रॅम धणे. अर्धा किलो मिरचीसाठी आपण हा मसाला बनवत आहोत. आणि आता घालायचे आहेत अगदी थोडेसे मेथीदाणे. तर मेथीदाणे तुम्ही इथं बघू शकता, थोडेच घालायचे आहेत, जास्त जर झाले तर मिरचीला कडवट चव येईल. जर तुम्हाला घालायचे नसतील तर नाही घातले तरीसुद्धा चालेल. आणि आता मेथीदाणे आणि धणे मंद आचेवरती आपण थोडंसं भाजून घ्यायचं आहे, अगदी शेकवून घ्यायचे, खूप जास्त भाजायचं नाही आहे. आणि जर तुम्हाला याच्यामध्ये जिरे घालायचे असतील तर धणे आणि मेथीदाण्यासोबतच तुम्ही एक छोटा चमचाभर जिरेसुद्धा घालू शकता. मी आत्ता घालणार नाही कारण मी पुढे जिरे पावडर वापरणार आहे. मंद आचेवरती धणे आणि मेथीदाणे मी थोडेसे भाजून घेतलेले आहेत, अगदी 20 ते 25 सेकंदच भाजून घेतलेत. तर आता गॅस बंद करते आणि कढईतून धणे आणि मेथीदाणे बाजूला काढते आणि थंड करून घेते. थंड करून घेतलेले मेथीदाणे आणि धणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. पोहे खाण्याच्या चमच्याने एक चमचाभर घालायचे आहे जिरे पावडर, अर्धा टीस्पून घालायची आहे मिरपूड. जर नसेल घालायची तर नाही घातली तरीसुद्धा चालेल. आणि अगदी थोडासा हिंग घालूया, अर्धा चमचा घालूया हळद.
आणि आता शेवटी घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. भांड्याला झाकण लावायचं आणि याला आता बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करून घेताना लक्षात ठेवायचं की याची फाईन पावडर करायची नाहीये, तर किंचित याला जाडसर ठेवायचं आहे. तर बारीक केल्यानंतर तुम्ही बघू शकता किंचित याला मी जाडसर ठेवले. चिरून घेतलेल्या मिरच्या एका मोठ्या घमेल्यामध्ये काढायच्या. आपण बनवून घेतलेला मसाला मिरच्यांवरती घालायचा आणि हाताने थोडंसं मिरच्यांना आणि मसाल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जरी सुरुवातीला तुम्हाला वाटलं की मिरच्यांमध्ये मसाला जात नाही, तरीसुद्धा याच्यामध्ये आपण नंतर जेव्हा दही घालणार आहोत तेव्हा सगळा मसाला मिरच्यांमध्ये अगदी व्यवस्थित जातो. तर या मिरच्यांवरती आता घालायचं आहे अर्धा किलो दही. तर दही इथं एकदम आपल्याला घट्टसर घ्यायचं आहे, खूप पातळ दही घ्यायचं नाही आहे. जर आपण खूप पातळ दही घेतलं तर मिरच्यांना आणि मसाल्यांना पाणी सुटेल आणि त्याच्यामुळे जो मसाला आहे तो मिरच्यांच्या आत न जाता बाजूला पडेल. दही घातल्यानंतर आता मिरच्या, दही आणि मसाले अशा प्रकारे हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मसाल्यासोबत दही, मिरची एकत्र करणं फार गरजेचं आहे. त्यासाठीच आपण इथं सुरुवातीलाच मोठं भांडं घेतलं होतं. तर अगदी व्यवस्थित हाताने याला मिरच्यांवरती चोळून घेतलं की मिरच्यांमध्ये आपोआपच हे दही आणि मसाला जातं आणि मिरचीला एकदम मस्त असं याचं कोटिंग होतं. दही, मिरची आणि मसाले अगदी मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेत आणि तुम्ही बघू शकता मिरच्यांवरती याचं कोटिंग किती छान झालेलं आहे ते. सगळ्या साहित्याचं आपण अचूक प्रमाण वापरलं होतं, त्याच्यामुळे मसाला जास्त झालेला आहे वगैरे असं सुद्धा दिसत नाहीये. भांड्यामध्ये तुम्ही बघू शकता अजिबात मसाला कुठेही शिल्लक राहिलेला दिसत नाहीये. तर आता लगेच या मिरच्या वाळत घालायच्या नाहीयेत, तर याच्यावरती झाकण घालायचं आहे आणि 8 तास आपण याला असंच ठेवायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये मसाले अगदी व्यवस्थित मुरतील. तर याला आपण झाकून ठेवतो तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची की आदल्या दिवशी रात्रीच आपण अशा प्रकारे मिक्स करायचं आणि रात्रभर झाकून ठेवायचं. पण झाकून ठेवताना थंड जागेवरती ठेवायचं आहे. उष्ण जागेवरती जर ठेवलं तर याला खूप जास्त पाणी सुटेल. मिरच्या मी आता छोट्या घमेल्यामध्ये काढलेत आणि याच्यावरती झाकण घालते आणि मी घराच्या बाहेर गॅलरीतच ठेवते, जेणेकरून याला रात्रभर थंड हवा लागेल आणि त्यामुळे याला जास्त पाणी सुटणार नाही किंवा त्या जास्त आंबटही होणार नाही. रात्रभर मिरच्या मी बाहेर ठेवल्या होत्या आणि आता तुम्ही बघू शकता मिरच्यांना पाणी वगैरे जास्त सुटलेलं नाही आहे. जर आपण घट्टसर दही नाही वापरलं तर या स्टेजला मिरच्यांना खूप पाणी सुटतं आणि त्यासोबतच मसालासुद्धा मिरच्यांमधून गळून बाहेर येतो, त्यामुळे घट्टसर दही वापरा. तर कडकडीत उन्हामध्ये मी मिरच्या वाळायला घातलेत आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे शक्य तितके आपल्याला या सुटसुटीत अशा वाळायला घालायच्या आहेत, म्हणजे त्या लवकर वाळतात. तर आता या मिरच्या 2 दिवस आपण अशाच प्रकारे कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेऊया.
2 दिवस कडकडीत उन्हामध्ये मिरच्या मी वाळवून घेतलेल्या आहेत आणि वाळल्यानंतर त्याचा छान असा वाळलेला आवाज येतो. एवढ्या आपल्याला वाळवायच्यात किंवा मग एखादी मिरची हातामध्ये घ्यायची आणि त्याचा तुकडा पाडून बघायचा. सहज तुकडा पडला तर समजायचं मिरच्या व्यवस्थित वाळलेल्या आहेत. या मिरच्या आता तळायसाठी तयार आहेत. तेल गरम झाले, त्याच्यामध्ये आता 2 ते 4 मिरच्या आपण घालूया आणि तळल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशा कुरकुरीत मिरच्या तयार होतात. तळायलाही याला फार वेळ लागत नाहीये. जास्त मिरच्यांचा आपल्याला डार्क कलर होऊ द्यायचा नाहीये, तर थोडासा कलर बदलला की लगेच तेलातून मिरची बाजूला काढायची आहे.
तर अशा प्रकारे इथे आपली दही मिरची किंवा सांडगी मिरची ही रेसिपी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. जेवणाच्या कोणत्याही प्रकारासोबत म्हणजेच फोडणीचा भात असेल, पिठलं भाकरी असेल, त्याच्यासोबत खूप छान लागते. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा_स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.